सकल मराठा समाज नांदेडच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी या संदर्भात निवेदन नांदेड जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय तसंच लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावर निवडणुकीच्या द्वेषापोटी सोशल मीडियाच्या माध्यमातून हल्ले केले जातील आणि मारहाण केली जाईल अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जात आहेत तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना बीडमध्ये फिरायचं आहे असं धमकीवजा वक्तव्य करत त्यांच्या कार्यकर्त्यांना चिथावणी त्या प्रचंड असंतोष निर्माण झाला असून मराठा समाज देखील महाराष्ट्रात मुंडे भावंडांना फिरू देणार नाही असा इशारा सकल मराठा समाज नांदेड तर्फे देण्यात आलाय त्याचबरोबर ज्या समाजकंटकानं धमक्या दिल्या आहेत शासनानं त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना वेळीच पाबंद करावे आणि संबंध मराठा समाजाच्या भावना लक्षात घेत मनोज जरांगे यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय सकल मराठा समाज नांदेड परदे मागे आम्ही पाहिलं मागच्या दोन दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला दिसून येतात तसंच संघर्ष मान्य माननीय दादा झरांगे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाज घंटकांनी धमक्या दिल्या तर त्यासाठी आम्ही शासनाकडे आई मागणी करतोय मनोज दादा झरांगे यांना शासनाने सुरक्षा पुरवावी व ज्यांनी कोणी ह्या धमक्या देण्याचा प्रकार केला त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात येईल जय जिजाऊ आज आम्ही कलेक्टर साहेबांना सकल मराठा समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे दोन दिवसापूर्वी मनोज जरांगे भाऊ यांना सोशल मा मीडियाच्या माध्यमातून धमकी किंवा जिवे मारण्याची धमकी असे मेसेज येत आहेत तर हे मेसेज त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि निवेदन देत आहोत खरं तर बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार जास्त घडलेला आहे परवाच्या लोकसभेचे जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये दाई आणि धनु धनुभाऊ मुंडे या दोघांना बी त्यांनी मनोज किंवा तुम्हाला फिरायचं आहे म्हणून सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये पण त्यांना पण संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना पण फिरायचं आहे तरी आम्ही ते देन त्या निमित्तानं की निवेदन देण्यासाठी आलेलो आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर